नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कल्याण या ठिकाणी 3 क्विंटल आवकेला जास्तीत दर आहे 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6000 रुपये क्विंटल जाते हायब्रिड हरभरा. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी 42 क्विंटल आवकेला जास्तीत दर आहे 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी 220 क्विंटल आवकेला जास्तीत दर आहे 5775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी 4 क्विंटल आवकाले जास्तीत दर आहे 5200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5000 रुपये क्विंटल जाते चाफा हरभरा. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी 223 क्विंटल आवकाले जास्तीत दर आहे 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5900 रुपये क्विंटल जाते गरडा हरभरा. पुढील बाजार समिती पिंपळगाव पालखेड या ठिकाणी 24 क्विंटल आवकाले जास्तीत दर आहे 6350 रुपये क्विंटल.